लातूर महानगरपालिकेच्या महापौरपदी जयश्री सोनकांबळे तर उपमहापौरपदी ॲडव्होकेट स्नेहल उटगे बिनविरोध निवड. महापौर व उपमहापौर निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या दोन्ही उमेदवारांनी ऐनवेळी माघार घेतली. त्यामुळे महापौरपदी काँग्रेसच्या जयश्री सोनकांबळे तर उपमहापौरपदी ॲडव्होकेट स्नेहल उटगे यांची बिनविरोध निवड झाली. लातूर शहर महापालिकेच्या निवडणुकीत काँग्रेसनं त्रेचाळीस, भाजपनं बावीस, वंचित बहुजन आघाडीनं चार व राष्ट्रवादी काँग्रेसनं एक जागा जिंकली होती. काँग्रेस व वंचित बहुजन आघाडीची एकी असल्यानं या दोन्ही पक्षांची महापालिकेवर सत्ता आली. महापौर व उपमहापौर पदांच्या निवडणुकीत काँग्रेसनं महापौर पदासाठी जयश्री सोनकांबळे व महापौर पदासाठी स्नेहल उटगे यांची उमेदवारी दाखल झाली होती. विरोधी असलेल्या भाजप निवडणुकीपासून लांब राहिली, मात्र सत्तेत एकत्र आलेल्या वंचित बहुजन आघाडीनं काँग्रेसकडून अन्याय झाल्याची भावना व्यक्त करत महापौर पदासाठी अंकिता सोमवंशी व उपमहापौर पदासाठी सचिन गायकवाड यांची उमेदवारी दाखल केली होती. दरम्यान सोमवार दिनांक नऊ रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी तथा पीठासीन अधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेत महापौर व उपमहापौर पदांच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली. यावेळी अर्जाची छाननी झाली आणि पुढील पंधरा मिनिटात वंचित बहुजन आघाडीच्या दोन्ही उमेदवारांनी अर्ज मागे घेतले. त्यामुळे महापौर पदासाठी काँग्रेसच्या जयश्री सोनकांबळे व उपमहापौर पदासाठी ॲडव्होकेट स्नेहल उटगे यांचा एकमेव अर्ज शिल्लक राहिल्यानं या दोन्ही उमेदवारांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी केली. यावेळी काँग्रेस व वंचित बहुजन आघाडी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी महापालिकेसमोर फटाक्यांची आतषबाजी करत घोषणाबाजी केली. वंचित बहुजन आघाडीला पुढच्या टर्ममध्ये उपमहापौरपद. दरम्यान काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा सचिव संतोष सूर्यवंशी यांनी माध्यमांसमोर येऊन वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी अर्ज माघार घेतले असल्याची माहिती दिली. वंचित बहुजन आघाडीला पुढच्या अडीच वर्षाच्या टर्ममध्ये उपमहापौरपद तसेच पुढील वर्षी स्थायी समितीमध्ये आपण चालू वर्षात महिला व बालकल्याण समितीचे सभापती पद दिले जाणार असल्याचे सांगितले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.